माणसांना मारून त्यांच्या मेंदूंचे सूप पिणारा नराधम, ज्याने आजपर्यंत चौदा बळी घेतलेले आहेत. ही गोष्ट आहे राजा कोलंदरची. या नराधमाबद्दल आज आपण चर्चा का करतोय, कारण याबद्दलची न्यूज आहे बघा. राजा कोलंदरला याच्याबद्दलची अलीकडची जी बातमी आहे, मे दोन हजार पंचवीस मध्ये मे दोन हजार पंचवीस मध्ये ही बातमी आपल्याला पाहायला मिळते. लखनौ कोर्टाने राजा कोलंदरला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. दोन दशकापूर्वी घडलेल्या दोन व्यक्तीच्या अपहरण व खून प्रकरणात त्याचा दोष सिद्ध झाला आहे. त्याचा साक्षीदार बच्छराज कोल हे त्याचं सरनेम आहे, यालाही जन्मठेप सुनावण्यात आली आहे. राजा कोलंदरची अपराध कथा अत्यंत भीषण आहे बघा. तो नरभक्षक, याला कॅनिबल म्हणतो आपण, आणि कवटी गोळा करणारा म्हणून ओळखला जातो. दोन हजार बारा मध्ये पत्रकार धीरेंद्र सिंहच्या खुनामध्ये तो दोषी ठरला होता. तपासात असं समोर आलं की तो मानवी मांस खाल्ल्याने अलौकिक शक्ती प्राप्त होतील असा त्याचा विश्वास होता, असा तो विश्वास ठेवत होता. त्याच्या गुन्ह्यांवरती आधारित नेटफ्लिक्सवरती एक डॉक्युमेंटरी सुद्धा मागं प्रसिद्ध झालेली आहे. तिचं नाव आहे Indian Predator Diary of a Serial Killer. या मालिकेमुळे त्याचं प्रकरण हे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा प्रसिद्ध झालं. अलीकडील निकालामुळे बळी गेलेल्या कुटुंबांना न्याय मिळाला असून अनेक वर्षापासून चालत असलेलं हे कुख्यात प्रकरण अखेर संपुष्टात आलं आहे. तर जाणून घेऊया या प्रकरणाबद्दल आणखी सविस्तर. राजा कोलंदर हा कोण होता? याचं पूर्ण नाव बघा, राजा कोलंदर. मूळचा हा जर विचार केला तर याचं गाव आहे बघा उत्तर प्रदेशातील प्रयागराज, पूर्वीचं इलाहाबाद. याचा व्यवसाय होता, अगोदर हा वाहन चालक होता, ड्रायव्हर होता, नंतर तो साधू झाला आणि त्यानंतर त्यानं अघोरी साधनेत गुंतलेला एक साधू म्हणून स्वतःला प्रसिद्ध करण्यामध्ये तो व्यस्त झाला होता. त्याची मानसिक स्थितीचा जर विचार केला तर मानसशास्त्रांच्या शास्त्रज्ञांच्या मते तो सायकोपॅथ होता. याच्या गुन्ह्याची सुरुवातीचा विचार जर केला तर दोन हजार मध्ये पत्रकार धीरेन जोशी याच्या बेपत्ता होण्यापासून प्रकरण सुरू झाले. पोलीस तपासानंतर राजा कोलंदरवर संशय गेला आणि पोलिसांनी झडतीमध्ये त्याच्याकडे आढळलेल्या त्या पत्रकारांच्या म्हणजे धीरेन जोशीच्या कार आणि इतर वस्तू सापडल्या. तेव्हा बघा, राजाने कबुली दिल्यानंतर राजा कोलंदरने चौदा हत्यांची कबुली दिली होती. चौकशी झाल्यानंतर राजा कोलंदर आहे त्यानं सांगितलं की मी चौदा हत्या केलेल्या आहेत. तो मानवी शरीराचे अवयव खात होता. हा इतका भयंकर असा नराधम होता. त्याचा असा म्हणणं होतं की मेंदू, मानवाचा जर मेंदू खाल्ला किंवा त्याचं जर सूप बनवून पिलं तर माणसाचा स्मार्टनेस वाढते, असा त्याचा विश्वास होता. इतक्या लेवलचा सायकोपॅथ होता, मनोरुग्ण होता हा. आणि मानवी शरीराचे इतर अवयव सुद्धा हे खात होता. काही प्रकरणामध्ये मृतांचे डोके तो कापून ठेवत असे असं सुद्धा पाहायला आलं. त्यानंतर बघा, हत्या करण्याची पद्धत जर याची पाहिली तर पहिले लक्ष ठरवायचा. बहुधा अशा व्यक्ती ज्यांच्यावर कोणी शंका घेणार नाही. हत्या करून शरीराचे अवयव वेगळे करायचा. अवयव वेगळे केल्यानंतर त्या अवयवांना खायचा. काही वेळा मृतदेह जाळायचा किंवा नदीत फेकून द्यायचा. याच्या मानसिक स्थितीचा आणि अंधश्रद्धा या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर हा राजा कोलंदर आहे हा अघोरी साधनेत गडलेला होता. काला जादू, अघोरी साधू यामध्ये त्याला भयंकर असा रस होता. मागच्या कित्येक वर्षापासून स्वतःला तो या काला जादूमध्ये राजा म्हणून स्वतःला तो असा मढवत होता. लोकांना सांगायचा की मी काल्या जादूमध्ये माझ्यासारखा या भारतामध्ये दुसरं कोणीच नाही, एवढा एक्सपर्ट आहे म्हणून सांगत होता तो. तो मानत असे की मानवी मेंदू खाल्ल्याने त्याची बुद्धिमत्ता जी आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे आणि तो दिवसेंदिवस स्ट्रॉंग होत चाललाय, हे त्याचं म्हणणं होतं. काळी जादू आणि अघोरी परंपरा यावर त्याचा खूप जास्त असा गाढ विश्वास होता. याला अटक आणि शिक्षेच्या बाबतीमध्ये विचार केला तर दोन हजार एक मध्ये याला अटक झाली. उत्तर प्रदेश पोलिसांनी सखोल तपास करून आरोप सिद्ध केला. याला आजीवन कारावासाची शिक्षा झाली. तो सध्या तुरुंगामध्ये आहे. समाजावर याचा विचार जर केला तर समाजावर खूप भयंकर असे परिणाम झालेत. पत्रकारिता क्षेत्रामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. अंधश्रद्धा आणि मानस मानसशास्त्रीय विकृतीचे गंभीर उदाहरण जगासमोर सादर उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. पोलिसी यंत्रणेच्या तपास क्षमतेची कसोटी या केसमध्ये लागलेली होती. तरी पण उत्तर प्रदेश पोलिसांनी खूप प्रयत्नानंतर त्याला त्याचा दोष सिद्ध करण्यामध्ये ते सक्सेस झालेले आहेत. याचा निष्कर्ष बघा, राजा कोलंदर केस हा एक विकृत मनोवि मनोवृत्तीचा परिणाम झाला. या केसमुळे या अशा विकृत माणसाने जवळपास चौदा निष्पाप लोकांना मारून त्यांच्या शरीराचे एवढे हाल अपेष्टा केल्या, वेग असे तुकडे केले, त्याच्यातला त्यांचा मेंदूचा भाग असेल त्याला खायचा, त्याचा सूप बनवायचा. इतका असा क्रूर माणूस होता. अशा घटनांपासून समाजाला सावध करणे आणि मानसिक आरोग्याच्या दिशेने पावले उचलणे गरजेचं आहे. आपल्याला भविष्यामध्ये अशा केसेस पुन्हा होऊ नयेत म्हणून मानसिक आरोग्याच्या दिशेनं म्हणजे शिबिर वगैरे करून मान मनोरुग्ण जे वृत्तीचे लोक आहेत आपल्या आजूबाजूला जरी असतील तरी आपण त्यांना या बाबतीमध्ये सावध करणे, या बाबतीमध्ये इतर कोणांना, जसे की काही संस्था असतात ज्या मानसिक रुग्णांवरती काम करतात, एन जी ओज वगैरे असतात, पोलीस असतात, या प्रशासनांना अशा लोकांची माहिती देणं ही आपली सामाजिक जिम्मेदारी आहे. भविष्यात अशा केस होणार नाहीत यासाठी आपण सजग राहणे, जागरूक राहणे गरजेचे आहे. तर या अशा क्रूर माणसाची ही स्टोरी होती. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. Be safe. Thank you.